नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, उद्या बकासूर विरकरवाडी मैदानात शंभर टक्के दाखल होणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. उद्या वार शनिवार, दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान मुक्काम विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे होत आहे. मित्रांनो, हे मैदान हिंदकेसरीचं आहे. आपण तुम्ही पॅम्पलेटच्या माध्यमातून बघितलं असणार, भव्य दिव्य हिंदकेसरी असं फलक स्पष्टपणे लिहिलेलं आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक ऐंशी, तृतीय साठ, चतुर्थ चाळीस अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, हे मैदान हिंदकेसरीचं असल्यामुळे बरेच टॉपचे नंदी उद्या विरकरवाडी फाटी मैदानात दाखल होणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी बकासूर देखील शंभर टक्के दाखल होणार आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळतो. बकासूरचा पैरा कोणासोबत तुम्हाला तर माहितीच आहे. बकासूरचे जास्त पैरे कसे असतात, सत्तर ते ऐंशी टक्के पैरे तिथले लोकलच असतात, तिथले लोकलच तालुक्यातील असतात. त्यामुळे विरकरवाडी मैदानात असाच एक बकासूरचा पैरा आहे. तो मित्रांनो, बकासूर संघ आधीही पल्ला होता आणि एक नंबरचे मानकरी देखील झाले होते. तीन चार वेळा ही जोडी पळालेली आहे मागे. असाच पैरा आहे तो म्हणजे विरकरवाडीचा महबूब. विरकरवाडीचा महबूब आणि बकासूर हीच जोडी उद्या शंभर टक्के विरकरवाडी फाटी मैदानात पळताना दिसणार आहे. बकासूरचे बकासूरच्या मालकांचे विरकरवाडी यांच्याशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे उद्या आपल्याला विरकरवाडीचा महबूब आणि रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर हीच जोडी उद्या हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. महबूब आणि बकासूरने याआधी एक नंबर केला होता, मग उद्याच्या हिंदकेसरी मैदानात ही जोडी एक नंबर करेल का? कमेंटच्या माध्यमातून मित्रांनो नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.